जिल्ह्यात सोमवारी पावसाने दिवसभर उघडीप दिली असली तरी रात्री जोरदार कोसळत आहे. गगनबावडा, कागल तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. नद्यांच्या पातळीत वाढ होत असून तेरा बंधारे पाण्याखाली गेल्याने पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू केली आहे. पुढील चोवीस तासांत जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर करण्यात आल्याने जिल्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. भारतीय हवामान खात्याने सोमवारी सायंकाळी पाचनंतर चोवीस तासांत kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस होईल, तरी नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. सोमवारी दिवसभर पावसाने उघडीप दिली. गेले आठ दिवस जिल्ह्यात पावसाने ठिय्या मांडला आहे. यामुळे जनजीवन काहीसे विस्कळीत झाले आहे. त्याचा सर्वाधिक फटका शेतीला बसला आहे. उन्हाळी भुईमूग, भात, सूर्यफूल खराब होत असल्याने शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागला आहे. ऐन उन्हाळ्यात नद्यांचे पाणी पात्राबाहेर फेकले गेल्याने नदीकाठावरील कमी उंचीची पिके अडचणीत आली आहेत. गगनबावडा, कागल, शाहूवाडी, राधानगरी, करवीर, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात जोरदार पाऊस झाला आहे. पंचगंगा नदीची पातळी दिवसभरात अर्धा फुटांनी वाढली असून रात्री सात वाजता एकोणीस फुटांपर्यंत पोहोचली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.